तर मित्रांनो, जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं का आपण म्हणजे बॅग पॅकिंग केली होती, त्याच्यानंतर आपण नाशिक टू पुणे बसना प्रवास करत करत इथं आलो होतो रेल्वे स्टेशनला. आता अजून आम्ही रेल्वे स्टेशनलाच आहे. आता पाहू इथून पुढे ना आपल्याला म्हणजे काय नियोजन, नेमके आपल्याला झोपायचं कुठे आणि काय करायचं नेमके, रेल्वेत प्रवास कसा होणार आहे अख्खा आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला, let's go. तर फायनली आम्हाला कुठं तर नेऊ राहिले, तर आशा करतो की तिथे चांगली जागा राहील झोपायला तरी. तर चला, कुठं जाते तरी ते तरी पाहू आपण. तर फायनली आपल्याला एक एक पाण्याचा बॉक्स लागणार आहे प्रत्येक ग्रुपसाठी, त्याच्यामुळं एक पाण्याचा बॉक्स आपल्या ग्रुपसाठी घेतलाय. अजून एक घेतलाय का? किती घेतले असे? दोन. हा, पाच झाले. चला, दोन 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 बॉक्स आपल्याला पास झाले. चला, कृष्णा पहिल्यांदा ऑटोमॅटिक पायऱ्यावरून जाणार, बॉक्स देतो ठेवून त्याच्या. कृष्णा, अरे किती बाटल्यांचा स्कॅम करशान रे? किती स्कॅम करशान त्या बाटल्यांचा?
अरे, जेवढं तुझ्या गळ्याला थंड.
पूर्णच्या पूर्ण स्टेशन गजबजून भरेले. आणि आमचे आता पोरं कुठं सापडायचे? पैसे पायऱ्याला जर या बॅगीवरती जर बॉक्स ठेवला तर कसं व्हायचं? काय बी डोकं लावते पोरं ना, थोडं बिथरल्या करू राहिले. ए यार, कुठे हिंडा त्या तुम्ही काय पाण्यानो? सुधरा रे, सुधरा सुधरा. कुठे? हा, जाऊन आलो. तर मित्रांनो, फर्स्ट टाइम जिंदगीतून रेल्वे एवढी पहिल्यांदा पाहू राहिलो एवढी जवळ. अरे ये लवकर. येऊ राहिले जवळ जवळ. पण मग एवढे वर्ष झाले नाशिकमध्ये बी राहतो, कधी रेल्वे स्टेशनवर सुद्धा गेलो नाही कधी. पण आता ट्रिपच्या नेटाने आता बरेच जवळजवळ 1.5 दिवसाचा प्रवास आम्हाला रेल्वेतून करायचा आहे. इथून डायरेक्ट बँगलोरला थांबणार नाही प्रचूर रेल्वे, कोइंबतूरला डायरेक्ट थांबणार रेल्वे पहिल्याच दिवशी, म्हणजे एवढं 1.5 दिवस आली रेल्वे. चक्कर मारायला कुठे चक्कर मारता आता? रेल्वे पाहिली जिंदगी मध्ये फर्स्ट टाइम. आता रेल्वेला हात बी लागून पाहतो. उंदर बी उंदर.
भले भले ते तो बाय. ए प्रज्वल, उठाय. पोर लोक उठत आहे टायमाला, 6 वाजले आता आणि तू झोपू राहिला, उठ. अशी काय अवस्था झाली सगळी. आता गुड मॉर्निंग म्हणायची बारी आली. आता पोरं जो आम्हाला झोपाय राहिले, आता झोपायचा टाइम झालाय. पण आता तासाभरात रेल्वेचा टाइम दिलाय, पण येते का नाही आपण वाट पाहूच राहिलो आता रेल्वेची. काय माहिती, इथं गंज रेल्वे आहे त्याच्या त्याचं, पण आमची रेल्वे का अजून येईना. जे ऐक तू इथं
त्याच्यापेक्षा
देतो देखत नाही तुला, देखवत नाही या बाय, या पोराला देखवत नाही. हा आणून राहिलो बाई. ए दादा, ए दादा, दादा दादा.
मला दिलं पाहिलं ना, याला दिलं.
मी थोडी दिलं ते. झालं का? झालं का?
कधी 12ला आलो होतो आणि कधी आता 6:30 वाजले आणि कधी आमची रेल्वे यायची, कधी तिच्यात बसायचो, कधी पोचायचो. आता आहे ना एक दिवस वाढवूनच घ्यावं लागणार आहे, कारण हे पूर्ण वेस्ट गेला.
बाबाच रुपये कुठला आहे त्यांनी? त्यांना काय नाही, तुमच्या बॅगेत आहे.
मित्रांनो, अजून काय ती ट्रेनचा तपासच नाही. आता 8:05चा टायमिंग वाढवलाय, म्हणजे 15-15 मिनिटाला एक एक तासाचा टायमिंग ती वाढू राहिली. पण जाऊ द्या मरू द्या, जे असेल ते असेल, आपल्याला जायचंय म्हणजे जायचंच आहे. चला आता. आणि त्यातल्यात गर्दी बी आता लय झाली, कोइंबतूरसाठीच एवढी गर्दी आहे सगळी. आणि आमची ट्रेन निघली त्या प्लॅटफॉर्मला लागणार तिकडं. सगळे आमचे सगळे पोरांची सेना तयारच आहे. हो, आम्हाला ट्रेन लागत आहे का नाही. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता ट्रेनमधला, आणि एवढं बेकार हाल होते, झोप नाही होईल डायरेक्ट, म्हणजे कंटिन्यू जागा आहे डायरेक्ट. इकडे येईन तिकडे येईन हेच चालू आहे. पण एवढा भंगार एक्सपिरियन्स आहे असं वाटलं नव्हतं. एवढा 7-8 तासापासून बसला तेव्हा तर काय वाटलं नाही, आता थोडं बस.
कोणाला शिकू?
फुल गर्दी झाली शिवाय पाय ना, ही अख्खी गर्दी आपल्या ट्रेनची बरं का. जर का आपल्या ट्रेन मध्ये माणसं घुसले का कार्यक्रम पद्धतशीर. ही सगळी आपली ॲग्रीची टीम आहे, म्हणजे फार सगळे सगळे पोरं इकडे आहे. महेश मागं आणि इकडे सगळे आपली कोइंबतूर जाणारे सगळे लोकलचे. पण मग सीट रिझर्व असल्यामुळे काही टेन्शनच राहत नाही. जायचं नुसतं आपल्या सीटवर बसून घ्यायचं, धक्का बुक्की नाही, काही नाही. तर फायनली आपली कोइंबतूर ट्रेन आली 5-6 तासाच्या वेट नंतर. फायनली कोइंबतूर ट्रेन आली. चला चला ए, इतनी खुशी.
आम्हाला पण रे.
हे तर लय क्लीन आहे ट्रेन. हा बाय, हा बाय, आला शैल्या प्रेम.
34 सीट नंबर माझा S3 मध्ये. फर्स्ट टाइम ट्रेन मध्ये आलोय आणि एकदम भारी वाटू राहिलं.
हा, भारी. झोप एवढी.
काय भारी म्हणजे काय भारी?
रातभर त्याला लावून मारली ना, आता बरं वाटू राहिलं. आता आराम मिळाला ना.
गब्बरे क्वालिटी, ट्रेनचं कामकाज क्वालिटी काही म्हणा. लेट होती थोडी, थोडी लेट होती, त्यात काही विषय नाही. 5-6 तास, 5-6 तास लेट झाली, लय नाही.
दिवसभर
जा काय करा आपल्याला. जायला जागा. दोन्ही डबे एकमेकाला जॉईन राहते की?
हा, मग जॉईंट राहते आपण S7 पर्यंत जाऊ तिकडे.
हा का? फिर तो मजे ही मजे. फायनली आता आपली ट्रेन चालू झाली आणि हे जंक्शन हे दोन डब्यांना जोडणार आहे. जे काम आहे. फायनली रेल्वे पहिल्यांदा बसलो आणि पहिल्यांदा रेल्वे चालू झाली. वाव. कायला चक्कर जक माराय तू तिथंच हा थांबून घेते.
ना कसं आहे ते जाऊ पैसे ते मिक्स राहायचं पैसे.
नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायको उपास धरला. हा, चालतंय. कुठे मायरे? ए मायरे, चल ना.
चल. चल.
मित्रांनो, म्हणजे ट्रेन मध्ये बसल्यापासून तर कंटिन्यू झोपलो 3-4 तास. आता बरं चालू आहे. आता कर्नाटक पण संपत आले, त्याच्यानंतर परत तमिळनाडूला. टोटल 12 तासाची ट्रेन होती. त्यातलं आता जवळजवळ 5-6 तास होत आले. पण मग ट्रेनचा एक्सपिरियन्स नादखुळा.
फोन काढ रे तेवढा.
ए प्रज्वल, फोन काढतो. अहो मावशी, थांबा की थोडं. ऐका ना, बेड आहे इथे प्रत्येकाचे, प्रत्येकाचे बेड. थांब रे प्रज्वल. काय काय प्रज्वल, तुझ्या हंड्रेड खाली कोणी टाकली? कुठं टाकली?
ए महादेव हसतोय. काय रे महादेव?
उचलून घे, कोणा चांगला रे?
काय?
आमरे महादेवचे 100.
जाऊ दे, सोड.
काय आलं? काय आलं? ए, आता काय आलं? चाय. जादूटोणा, जादूटोणा.
बरोबर स्कॅम कर.
भूकच लय लागली, मोकार भूक लागली. आपको मराठी आती है ना?
तमिळ.
थोड़ी थोड़ी मराठी आती है आपको? क्या आती?
इधर गए, शिरडी गए थे क्या? शिरडी कब गए थे? कब गए थे उधर?
हाँ.
आप कब गए थे उधर?
One week, one week. ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ. ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಿದ್ದೀರಾ, ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೀರಾ?
हाँ, घरीच है भी, घरीच है. ऐसा नहीं, उनको बताओ.
ನಿಮ್ ಭಾಷೆ ಭಾಷೆನೇ ನೀವು ಏನ್ ಮಾತಾಡ್ತೀರಾ ಅವತ್ತು ಕೇಳ್ಕೊಂಡ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಒಬ್ಬ ಮಾತಾಡ್ದಾರಂತ ಇಬ್ರು ನೀವು ಮಾತಾಡಿದ್ರೆ.
हाँ, आपको लगा आपके बेटे का फोन है, लो बेटा के.
ಹೋಗಿ ಹೋಗಿ ಹೋಗಿ.
What are you doing?
I am using one paper to color this. So with paper only I can color and complete this thing, and this how it becomes. So that's just a trick people tell you that, but this is how it works. Just the paper is attached to tear it. Finish.
It's a magic, ना?
Wow.
येडं काढून.
English मीडियमला आहे ना तू?
Huh?
English medium.
Hmm.
म्हणूनच म्हणूनच एवढा टॅलेंटेड तू.
Huh?
What you want to do in future?
For her.
नाही नाही,
Propose.
ए, ए, असं वाटत नाही तुला थोडंसं?
She can also speak in English very well.
Speak English?
Yes.
Is he nursery?
Yes.
No,
Yes.
He doesn't know ABCD it seems.
He belong- He also belong in Africa.
No, he doesn't know anything. He is a fool in our class. He's a big fool in our class. He doesn't know anything.
Chappal मारता वो mental.
Sir, इकडे आहे. ऋषा, हात बाजूला कर. ऋषा, हात बाजूला कर.
इथं इथं लागतंय रे.
लागलं लागलं लागलं, खतरनाक लागलं. सिगरेट सिगरेट कोणते मोठे सिगरेट सिगरेट. रोल रोल. ते नाही घेत, ते नाही घेत.
खाली में चाहिए था.
जेवेल नाही आम्ही सकाळपासून. शेंगदाणे खाऊन पोट भरायला लागू राहिलं.
कितने की है थाली?
आता आम्ही ऑर्डर दिली पाहिजे, आपलं व्हेज बिर्याणीची ऑर्डर दिली, तर पाहू आता व्हेज बिर्याणी ना, आपण काही टेन्शन नाही.
अच्छा, रहने दो.
रेल्वेमधूनच जेवण मागवलं, पाहू आता कसं राहतं जेवण रेल्वेमध्ये.
काय काय विषय?
चला, 10 रुपये बॉटल.
अरे काय लागा तू?
कचरा नाही पितो काय रे?
तू इकडे, तुम्हाला वाकलं होतं ना इकडे.
चाल पडे. चला, चला, चला. नाही तिथे वाकवी ना. लाडात
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता 24 तासाचा प्रवास झाला, तरी बी अजून आमची काय ट्रेन थांबाना. अजून बरंच अंतर राहिलं, 30 तासाचा प्रवास आहे. मस्त दाबून झोप झाली रात्री. बाहेर वातावरण एकदम क्वालिटी, डायरेक्ट आत खोळा सकाळ सकाळीच. मित्रांनो, एवढ्या लांब येऊन काही असं वेगळं वाटलं नाही, फक्त एकच वेगळी गोष्ट आहे की नाही, पण मग आत्ताची डोंगर चालू झाली. मगाशी डायरेक्ट सपाटच्या सपाट सपाट जमीन होती पूर्ण, एक डोंगर दिसत नव्हता. ते असे फक्त असे मातीचे ढीग घातले आणि तेवढे फक्त छोटे छोटे डोंगर होते, बाकी टोटल सगळं असं सपाट होतं पूर्ण. आपल्या महाराष्ट्रामध्ये असं राहत नाही. बाकी वातावरण इकडलं क्वालिटी, त्यात काय वाद नाही. आपला सह्याद्री तर आहेच क्वालिटी, इकडल्या वातावरणाला बी नाव नाही ठेवता यायचं, एवढं भारी वातावरण. कृष्णा. ओय कृष्णा, ते डोंगरावर पाय ते. कृष्णा, ते डोंगरावर पाय, बालाजी, बालाजी, बालाजी करते पाय ते डोंगरावर. मका इकडं तर मका बी करते.
मित्रांनो, फायनली आमचं आता स्टेशन आलंय. आता हळूहळू थांबू राहिले, ज्याच्या त्याच्या बॅगा पॅक करून घेतल्या. हे आपले मोरे सर आहे. मोरे सर म्हणजे आमच्यावर सगळे लक्ष ठेवायला आहे, त्या विषय नाही. हा उशीर बी आहे, सगळे आहे. जे जे झोपेतून उठले होते सगळे झोपातून उठवले. आता पोरं ज्याच्या त्याच्या बॅगा भरायला लागले. चलो, अभी कोइंबतूर एक्सप्रेस. मित्रांनो, फायनली आम्ही अशा प्रकारे कोइंबतूरच्या रेल्वे स्टेशनवर आलोय. तर तुम्हाला आजचा म्हणजे रेल्वेतली मस्ती, रेल्वेचा पूर्ण व्लॉग आम्ही जवळजवळ दीड दिवसाचा व्लॉग होता तो. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आणि अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून टाकायचे. धन्यवाद.